आगामी लोकसभा निवडणुकीबाबत भाजपची प्रचार यंत्रणा आणि अंतर्गत हालचाली गतिमान झाल्या आहेत. उमेदवार अदलाबदलीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूर हातकणंगलेपैकी एका जागेवर भाजपचा दावा केल्यानंतर शिंदे गटात खळबळ माजली होती. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मंडलिक यांच्या बाबतीत असलेल्या नाराजीची कुणकुण लागल्यानंतर ही जागा भाजपकडे यावी यासाठी जोरदार फिल्डिंग भाजपच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय पातळीवर लावली होती. सध्याच्या घडीला कोल्हापूर लोकसभा हा मतदारसंघ भाजपकडे जाणार असल्याची चर्चा आहे. तर उमेदवार महाडिक घराण्यातीलच असल्याचे बोलले जात आहे. 2019च्या निवडणुकीत महायुतीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेकडे होता. निवडणुकीत शिवसेनेचे संजय मंडलिक यांनी पहिल्यांदा भगवा फडकवला होता. त्यानंतर शिवसेनेत दुफळी झाल्यानंतर विद्यमान फॉर्म्युलानुसार कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडे राहील अशी चर्चा सध्या आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दोनपैकी एका मतदारसंघावर दावा केल्यानंतर शिंदे गट आणि भाजपमध्ये अंतर्गत खळबळ माजली होती. वास्तविक पाहता भाजपने कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावर अधिक प्रयत्न केल्याचे समजते. हातकणंगलेपेक्षा कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा असल्याचे सांगितलं जात आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.